लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्रामध्ये जवळपास 1 करोड महिलांपेक्षा जास्त महिलांना जे आहेत त्यांच्या अकाउंटवर 3000 रुपये जमा झाले आहेत. ज्यांचे अकाउंट आधारशी संलग्न होते, ज्यांचे अकाउंट आधार स्टेटस ॲक्टिव्ह होते, सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह होते, त्या सर्व महिलांच्या बँक अकाउंटवर 3000चे हप्ते जे आहेत पहिले आणि दुसऱ्या इन्स्टॉलमेंट जमा झाले आहेत. पण असेही काही भरपूर साऱ्या महिला आहेत त्यांना अजून आधार सीडिंग ॲक्टिव्ह असून पण पैसे भेटणार नाहीत, तर त्यांचे पैसे कधी भेटणार अशा खूप सारे महिला कमेंटमध्ये प्रश्न विचारत आहेत. तर पैसे कधी भेटणार, आधार कधी फॉर्म भरल्यानंतर कधीपर्यंत फॉर्म भरले असेल तर आपल्याला ह्या महिन्यातले पैसे भेटतील, म्हणजे जे हप्ता येणार त्या ह्या महिन्यात भेटतील. त्याचबरोबर तुमचे फॉर्म भरला आहे, अप्रूव्ह झाला आहे, आधार सीडिंग इनॅक्टिव्ह होतं, आता ॲक्टिव्ह झाले तर तुम्हाला कधी पैसे भेटतील, हा पण खूप लोकांचा प्रश्न आहे. ते पण प्रश्न उत्तर आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, खूप माहितीपूर्ण व्हिडिओ असणार आहे. ह्या व्हिडिओ पूर्णपणे पहा. खूप लोक काय करतात, व्हिडिओ पाहत नाहीत, कमेंटमध्ये प्रश्न विचारत राहतात की सर माझा हा प्रॉब्लेम आहे, सर माझा हा प्रॉब्लेम आहे. पूर्ण व्हिडिओ पहा, पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे भेटून जातील. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी सर्वांना एक माझी रिक्वेस्ट आहे की सर्वांनी व्हिडिओ पाहिल्यानंतर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सर्वांना ही माहिती भेटून जाईल. खूप लोकांचा हा प्रॉब्लेम येत आहे. व्हिडिओला सबस्क्राईब करा, चॅनलवर आल्या असेल तर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला नक्की लाईक करा. तर पहिली गोष्ट अशी आहे की ज्यांचे फॉर्म अप्रूव्हल झालेले आहेत त्यांना अजून पैसे आले नाहीत, स्टेटस पण त्यांचा ॲक्टिव्ह आहे. तर अशा लोकांचं काय प्रॉब्लेम आहे, तर ज्यांचे स्टेटस ॲक्टिव्ह आहेत ते पहिले स्टेटस इनॲक्टिव्ह असतील किंवा काहीतरी बँकेचे इश्यू असल्यामुळे त्यांना पैसे भेटले नाहीत, त्यांना पेमेंट पैसे हे 2 हप्ते हे ह्याच महिन्यात भेटतील. ह्या महिन्यामध्ये 31 ऑगस्टच्या अगोदर तुमचे 2 महिन्याचे 3000 रुपये तुमच्या अकाउंटवर जमा होतील. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह पाहिजे, जे बँक ॲक्टिव्ह आहे ते बँकवर चेक करा. खूप लोकांचे प्रॉब्लेम झाले, पैसे आलेत, कट होऊन गेले बँकेतून, त्यांना पत्ताच लागला नाही. तर असे पण खूप लोकांच्या बाबतीत घडले आहे. तर एकदा चेक करा, बँकेमध्ये जाऊन चेक करा. तुमचे अप्रूव्ह झालं असेल, आधार स्टेटस ॲक्टिव्ह असेल तर त्या बँकेत तुमचे पैसे 100% 31 तारखेपर्यंत जमा होतील. काही जणांचं जमा झाले नाहीत, पण 100% पेमेंट हे जमा होणार आहे. पेमेंट कोणाचं जमा होणार आहे हे पण खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामध्ये दुसरा प्रश्न असा येतो की पेमेंट कोणाचं जमा होणार आहे, तर ज्यांचे फॉर्म जुलै एंडिंग, जुलै महिन्यातल्या शेवटच्या दिवसापर्यंत ज्यांचे फॉर्म अप्रूव्हल झाले, लक्षात ठेवा जुलै महिन्यातल्या शेवटच्या दिवसापर्यंत ज्यांचे फॉर्म अप्रूव्हल झाले त्यांनाच या महिन्यात पेमेंट जमा होणार आहे. तुमचे फॉर्म जर ऑगस्ट महिन्यात अप्रूव्हल झाले असतील, अप्रूव्हलचा मेसेज तुम्हाला ऑगस्ट महिन्यात आला असेल तर तुमचे पेमेंट हे ह्या महिन्यात भेटणार नाही, तुमचे पेमेंट नेक्स्ट मंथमध्ये भेटेल. एक गोष्ट महत्त्वपूर्ण लक्षात ठेवण्याजोगे आहे.
की खूप सारे प्रश्न विचारतात, सर माझं तर सगळं बरोबर आहे, स्टेटस बरोबर आहे, पण त्यांचा फॉर्म अप्रूव्ह ऑगस्टमध्ये झालेला असतो, त्यामुळे त्यांचं जे पैसे आहेत सप्टेंबरमध्ये तुम्हाला 4500 रुपये तुमचं जर सर्व ओके असेल तर 100% तुमच्या अकाउंटवर जमा होतील. अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की आता जे फॉर्म भरलेले आहेत ते खूप लोकांचे फॉर्म रिजेक्ट होत आहेत. तर रिझन काय आहे ते आपण पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर सर्वांनी तो व्हिडिओ एकदा संपूर्ण पहा, त्यामुळे मध्ये आपण सर्व कारणे दिलेले आहेत. तर आपल्याला तो व्हिडिओ पाहिल्यानंतर सर्व डाऊट आपले क्लिअर होतील. तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, व्हिडिओ लिस्टमध्ये जावा, व्हिडिओ तुम्हाला पाहावयास भेटेल. काल आपण तो व्हिडिओ सर्व डिटेल्स सहित अपलोड केलेला आहे. तर रिजेक्ट झाला असेल तर काय प्रॉब्लेम नाही, अपलोड करा डॉक्युमेंट थोड्या दिवसांनी. काही 2-3 मुद्दे आहेत, त्या मुद्द्यांवर आपण एक नवीन व्हिडिओ बनवणार आहे. तो व्हिडिओमध्ये सर्व डाऊट आपले क्लिअर होणार आहेत. तर व्हिडिओ पुढचा एक येणारा खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ असणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सर्वात जास्त आपला हा व्हिडिओ शेअर करा, कारण की आपण जेव्हापासून योजना चालू झाली आहे त्यापासून आपल्या चॅनलवर सर्व डिटेल देत आहेत. तुमचे सर्व प्रश्नांचे उत्तर आपल्या चॅनलवर भेटून जात आहेत. तर सर्वांनी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.